26. स्त्री शिक्षणाचे उद्देश. दिनांक 27 जून 1943 रोजी दादरमधील JAEच्या कन्याशाळेतील शिक्षक वर्ग आणि विद्यार्थिनी यांच्या वतीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा चांदीचे तांब्या भांडे देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर अशा स्वागत समारंभाचे वेळी भाषणे करण्यापेक्षा जे काय मिळेल ते खिशात टाकून जाणे मला आवडते अशी प्रस्तावना करून वीर सावरकर म्हणाले, मुलींच्या शाळांची पहिली स्थिती आणि आत्ताची स्थिती यात महद अंतर आहे. प्रारंभी शाळेकरिता मुली मिळत नसत, पण आता मुलींना शाळा अपुऱ्या पडू लागल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ असा नव्हे की आजपर्यंत मुलींना बुद्धी नव्हती नि आता ती अकस्मात सापडली. आपल्या मुलीने शाळेत जावे असे प्रत्येकाला वाटू लागले. मुलीतही शिक्षणाची आवड उत्पन्न झाली. आणखी असे की लग्नाच्या बाजारातही मुलींच्या शिक्षणाचा भाव वाढला. मुलगी काळी आहे की गोरी आहे, तिला नाक आहे की नाही इत्यादी गोष्टींबरोबर ती शिकलेली किती आहे हेही पाहण्यात येते. इतर प्रश्नांबरोबर मुली तुझे शिक्षण किती झाले आहे हाही प्रश्न विचारण्यात येतो. राष्ट्राच्या उद्धाराकरिता स्त्री शिक्षण जसे आवश्यक तसेच त्या शिक्षणाची दिशा कोणती असावी हा विचारही आवश्यक. स्त्रिया आणि पुरुष यांच्या शिक्षणात वेगळेपणा असला पाहिजे. एकाच प्रकारची पुस्तके वाचून मुलगी आणि मुलगा मॅट्रिक उत्तीर्ण झाला की राष्ट्रोद्धाराचे दृष्टीने दोघांचा दर्जा सारखाच झाला असे नव्हे. आपल्याकडील स्त्री शिक्षण थोडेफार घाईनं झाले आहे. गणितात उत्तम गुण मिळवून एखादी विद्यार्थिनी मॅट्रिक झाली तर ते उदाहरण अपवादात्मक समजता येईल. गणितशास्त्रात पारंगत होण्यापेक्षा स्त्रीने दयामय व्हावे, वक्तृत्वात प्रावीण्य मिळवण्यापेक्षा अंगी वात्सल्य बाणून घ्यावे. स्त्रीला गृहशिक्षण मिळाले पाहिजे. शाळेतून घरी येताच पाटी दप्तर फेकून मुलगा बाहेर जातो, पण मुलीला घरची कामे करावयाची असतात. मुलगा बाहेर गेला तर कोणीच काही बोलत नाही, पण शाळेतून आल्यावर मुलगी बाहेर गेली तर मात्र कुरबूर सुरू होते. पुढची संतती आमच्या पिढीपेक्षा अधिक बलवान, सुंदर आणि देशाभिमानी होईल असे शिक्षण स्त्रियांना मिळावे. स्त्री शिक्षणाचे ध्येय हेच असले पाहिजे. स्वातंत्र्य, समता इत्यादी घोषणा करीत रस्त्यातून उधळून जाणे हे काही स्त्रियांचे कर्तव्य नाही. आणि स्त्री स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ तरी काय? वीणा किंवा फिडल घेऊन भर चौकात बैठक मारण्याचे स्वातंत्र्य जर तुम्हाला दिले तर तेथून मोटारने जाणाऱ्याला तुम्हाला मोटारखाली चिरडण्याचे स्वातंत्र्यही द्यावे लागेल. पुरुषांनी वेणी घालायची, बायकांनी केस कापायचे, हा समानतेचा अर्थ हास्यास्पद आहे. स्त्री आणि पुरुष यांच्यात नैसर्गिक भेद आहे.
स्त्री कितीही बलवान झाली तरी ती नाजूकच असणार, नि पुरुष कितीही सुंदर झाला तरीही तो राकटच असणार. स्त्री पुरुषांच्या शरीरात जसा हा भेद निसर्गानं केला आहे तसा तो त्यांच्या कार्यक्षेत्रातही केला आहे. दोघांची कार्ये निसर्गतःच भिन्न आहेत आणि त्यांना अनुसरून दोघांची शिक्षणेही निराळ्या प्रकारची असली पाहिजेत. रशियात स्त्री पुरुष समान आहेत असं आपण वाचतो, पण ही केवळ बातमी झाली. त्यामागील अर्थ आपण ध्यानात घेतला पाहिजे. स्त्री पुरुष समान झाले म्हणजे रशियात काय आपल्या बायकोऐवजी स्टॅलिन का बाळंत होतो? स्त्री पुरुषांच्या समानतेचा अर्थ आपण विवेकाने घेतला पाहिजे. स्त्री शिक्षणात काहीतरी चुकते, त्यांचा शिक्षणक्रम भिन्न करावा असे वाटू लागले आहे. काही शाळातून गृहशिक्षण दिले जाते. कर्व्यांनी तर स्वतंत्र विद्यापीठच काढले आहे. आज नवीन निर्बंध म्हणजे कायदे करणे शाळांना शक्य नसले तरी आहेत त्या निर्बंधांच्या कक्षेत राहूनही त्यांनी स्त्रियांना वरील प्रकारचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर थोड्या अवधीत शाळेनं केलेल्या प्रगतीचा उल्लेख करून स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले, मी आता दुसऱ्या एका मुद्द्याकडे वळतो. आपल्या शाळेत सगळ्या मुली हिंदू आहेत. तुम्ही कोणत्याही विद्यापीठाचा निकाल घ्या, त्यात पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थी हिंदूच असल्याचे आढळून येईल. सर्व दृष्टीने हिंदुस्थानात हिंदू वरचढ असताही आम्हाला मानाने जगण्याची चोरी होऊन बसली आहे. आमचे राष्ट्रगीतही आम्हाला म्हणता येत नाही. आमच्या देशात हिंदू आहेत, पारशी आहेत, ख्रिश्चन आहेत. आमच्या देशात अशी खिचडी आहे. हे का आमचे राष्ट्रगीत होऊ शकेल? आमच्या देशात जपानी आहेत, इंग्रज आहेत, चीनी आहेत, असे का जपानचे राष्ट्रगीत आहे? जर्मनीचे स्वामी जर्मन आहेत, असे जर्मनांचे राष्ट्रगीत आहे. इंग्लंड समुद्र स्वामिनी आहे, ब्रिटिश लोक गुलाम होणार नाहीत असे इंग्लंडचे राष्ट्रगीत आहे. मग हिंदुस्थानची अशी शोचनीय स्थिती का व्हावी? या देशातील संस्कृती कुणाची आहे? हा देश कोणाचा आहे? गंगा, यमुना, भागीरथी, हिमालय, विंध्याद्री ही नावे कोणी दिली? या देशातील पानांना, फुलांना, फळांना कोणी नावे दिली? अर्थात हिंदूंनी. हा देश हिंदूंचा आहे. इतर जोपर्यंत आपापल्या मर्यादा सांभाळून आहेत तोपर्यंत त्यांनी इथे सुखनैव राहावे. पण मर्यादेचे उल्लंघन त्यांनी केल्यास त्यांना जड जाईल.
घरात चोर शिरला की धनीच पुढे येतो. हिंदुस्थानचे धनी हिंदू आहेत. मुसलमानांना आपण 700 वर्षे राहू दिले म्हणून हिंदुस्थान सर्वांचा आहे असे राष्ट्रगीत म्हणण्याचा प्रसंग आपल्यावर आला आणि आता ते हिंदुस्थानचा तुकडाच पाडून मागू लागले आहेत. या मागणीचे आपण पेकाटच मोडून टाकले पाहिजे. या बाबतीत मला मुसलमानांची भीती वाटत नाही, इंग्रजांचीही भीती वाटत नाही, कारण एखाद्या भावी महायुद्धात त्यांनाही निरोप देता येईल. मला भीती वाटते ती हिंदूंची, त्यांच्यातील न्यूनगंडाची. तो आपण काढून टाकला पाहिजे. हिंदू म्हणून अभिमानाने जगण्यास आपण शिकले पाहिजे.